नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, ही आत्ताच न्यूज आलेली आहे. UP राज्याचे Counselling Schedule आलेलं आहे. अगदी तुम्हाला इथे मी डेट दाखवते झूम करून. इथं सतरा तारीख तुम्ही पाहू शकता. ही आजच आत्ताच ही नोटीस आलेली आहे. तर अगदी तुम्हाला पूर्णपणे हे नोटीस पूर्ण मी वाचून दाखवते, तुम्हाला लक्षात येईल की हे time schedule of first round of online counselling registration for U P NEET दोन हजार पंचवीस असं हे पूर्णपणे दिलेलं आहे. तसं हे शेड्यूल आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर ज्याही विद्यार्थ्यांना M B B S, B D S U P राज्यामधून करायचं असेल त्यांच्यासाठी अगदी ही महत्त्वपूर्ण न्यूज असणार आहे. तर न्यूज तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर ज्याही विद्यार्थ्यांना आपल्याला थ्री हंड्रेड प्लस मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांना UP राज्यांमध्ये मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत. तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच या UP राज्याचं रजिस्ट्रेशन करून ठेवावं. तर ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येत असेल तरी नक्कीच करावं. ज्या विद्यार्थ्यांना अगदी आमच्यामार्फतसुद्धा Counselling घ्यायची असेल तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी मला मेसेज कॉल करून अगदी याच्याविषयी डिटेल्स विचारू शकता आणि तुम्ही आमच्यामार्फतसुद्धा इथे UP राज्यांमध्ये ॲडमिशन करू शकता. पण तिथे थ्री हंड्रेड प्लस मार्क पाहिजेच विद्यार्थी मित्रांनो, तरच आपल्याला तिथे सीट्स अलाउड होत असते. आणि तुम्ही इथे पूर्णपणे पाहू शकता, अगदी ही डिस्क्रिप्शन आणि डेट्स ह्या पूर्णपणे दिलेल्या आहेत. तर तुम्हाला मी झूम करून दाखवते. Date of online registrations and upload of documents हे अठरा तारखेला चालू होणार आहे, ते अठ्ठावीस तारखेपर्यंत राहणार आहे. असं हे पूर्णपणे दहा दिवसाचा हा कालावधी दिलेला आहे. आणि त्यानंतर date of deposition deposition of registration fees and security money, तर तिथे फी जी सेक्युरिटी आहे तिथं आपल्याला ते भरण्याची पण त्यांनी डेट दिलेली आहे. अठरा जुलै ते अठ्ठावीस तारखेपर्यंत स दुपारी दोन वाजेपर्यंत हा दिलेला आहे. दहा दिवसाचा त्यांनी टायमिंग दिलेला आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना M B B S, B D S U P राज्यामधून करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी अगदी उद्यापासनं इथे रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. तर रजिस्ट्रेशन ऑनलाईन आहेत विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याची फी पण अगदी तुम्हाला तिथे भरायची आहे. ती अगदी अठ्ठावीस तारखेपर्यंत दुपारी दोन वाजेपर्यंत तुम्हाला ह्या सगळ्या प्रोसेस कंप्लीट करायच्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी इथे तुम्हाला इथे पुढे पुढे पण तुम्हाला दाखवते, candidate should check their eligibility themselves as per go. इथे नंबर दिलेला आहे आणि त्यांनी डेट दिलेली आहे अठरा सहा दोन हजार पंचवीस. इथे ब्राउचरवरती त्यांनी पूर्णपणे UP नीट दोन हजार पंचवीस असं त्यांनी पूर्णपणे दिलेलं आहे. आणि all information related U P NEET दोन हजार पंचवीस counselling will be uploaded on departmental website. आणि वेब वेबसाईट पण त्यांनी इथं दिलेली आहे. अगदी तुम्ही ही वेबसाईटसुद्धा तुम्ही गु गुगलवरती टाकून तुम्ही अगदी व्यवस्थित चेक करू शकता आणि पाहू शकता की तिथे प्रत्येक कॉलेजच्या फी स्ट्रक्चरसुद्धा कशाप्रमाणे आहेत. कारण ज्या वर्षी लास्ट इयरला दोन हजार चोवीसमध्ये तिथल्या फी स्ट्रक्चर्स वेगळ्या होत्या, कमी होत्या आणि आपल्याला ह्या वर्षी जर आपल्याला नवीन फी स्ट्रक्चर आपल्याला पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच त्या ब्राउचरवरती जाऊन तुम्ही अगदी त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अगदी व्यवस्थित फी स्ट्रक्चर पण पाहू शकता. म्हणजे तुम्ही चॉईस फिलिंग करते वेळेस अगदी व्यवस्थित तुम्हाला जर ती फीज तुम्हाला ओके असेल तर तुम्ही नक्कीच तिथे चॉईस फिलिंग करावं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे ही न्यूज आलेली आहे. तर अगदी ज्या काही विद्यार्थी आपले नवीन असतील ह्या यूट्यूब चॅनलवरती त्यांनी नक्कीच हे या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला जेणेकरून असे वरचीवर नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि न लगेच लेटेस्ट न्यूज तुम्हाला सुद्धा लक्षात येतील. तर जे विद्यार्थी अगदी हा व्हिडिओ पाहत असेल तरी नक्कीच हा गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण अगदी UP राज्यांचं पूर्णपणे कल्पना येईल की ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी नक्कीच रजिस्ट्रेशन करून अगदी इथे तुम्हाला एम बी बी एसची सीट्स तुम्हाला कन्फर्म पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच इथे करू शकता. आणि ज्याही विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग आमच्यामार्फत करायचं आहे त्याही विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी कॉल मेसेज करून अगदी तुम्हाला डिटेल्स विचारू शकता आणि याच्यामध्ये UP राज्यांमध्ये सुद्धा ॲडमिशन्स घेऊ शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना थ्री हंड्रेड प्लस मार्क आहे त्या विद्यार्थ्यांना UP राज्यांमध्ये नक्कीच नंबर इथे लागणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना दोनशे मार्क किंवा त्यापेक्षा कमी येत असतील तर त्याही विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी चेन्नई या ठिकाणी गोल्डन ॲपॉर्च्युनिटी आहे. तर सध्या चेन्नई या ठिकाणी सुद्धा अगदी दोन कॉलेजेस आलेले आहेत, एक वेल्स मेडिकल कॉलेज आणि एक मीनाक्षी मेडिकल कॉलेज आणि एक जे आर मेडिकल कॉलेज असे हे कॉलेजेस आलेले आहेत. ज्या काही कॉलेजची फीस आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून तिथे ॲडमिशन्सची बुकिंग चालू झालेली आहे. तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी तुमचं हंड्रेड पर्सेंट तिथे सुद्धा ॲडमिशन्स लो बजेटवरती आणि लो मार्कवरती सुद्धा होणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर ओके मित्रांनो, ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.